हॅलो फ्रेंड्स, मी प्रियंका, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी दसरा आणि विजयादशमी या निमित्ताने आज मी स्वयंपाक बनवत आहे. पुरणाचा नाही बरं का, मी छोले भटुरे आणि जामून आणि असंच आपलं साधं जेवण बनवणार आहे. तर इथे मी छोले शिजवण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. मस्तपैकी छोले छान शिजलेले आहेत कुकरला. तर छोले वगैरे शिजून घेतल्याच्या नंतर यांना ना कॉफी हवी होती म्हणून त्यांच्यासाठी मी ते कॉफी बनवत होते. तर प्रांजललाही हवी आहे म्हणे कॉफी, तर ती काय म्हणते बघा. तुला पण खायचं आहे? तू पिते का कॉफी? कॉफी पितीस तू? चल देते, चल मी देते, चल तुला, चल. कॉफी वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर छोले तर आधी शिजलेले होते, मग मस्तपैकी भाजी वगैरे ते करून घेतलेली आहे छोल्याची मी. तर साधे सिंपल आपले घरगुती जे मसाले आहेत ते मसाले टाकले, मस्तपैकी कोथिंबीरची कोटिंग करून प्लेट झाकून मी साईडला ठेवून दिलेले आहे. मग कढई काढून साईडला ठेवल्याच्या नंतर दुसरी कढई मी ते गॅसवर तापवायला ठेवून दिलेली आहे. तेल टाकून तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी गुलाबजामुन टाकून घेत आहे. मला ना गुलाबजामुन मस्त असे काळे काळे आवडतात गुलाबजामुन, तर मी मस्त काळे करून घेतलेले आहेत. आणि साईडला मी पाक पण बनवून घेतलेले आहे. तर मी तेलातून काढून गरमागरम पाकामध्येच टाकून दिलेले आहे. आणि मला पटपट स्वयंपाक करायचं होतं, कारण मला ना जायचं होतं मिरवणुकीला, कारण आंबेडकर जयंती पण काढली जाते दसऱ्याच्या दिवशी. मग इथे मस्तपैकी इथे मी जामून वगैरे करून घेतले. लगेच मी ते भटुरे पण बनवून घेतलेले आहेत. भटुरे ना मी फर्स्ट टाईम बनवलेत, म्हणजे तेवढं मला काही जमलेले नाही, तरी बऱ्यापैकी झालेत, छान झालेत. एक एक फुगले तर एक एक फुगले नाही आहेत. तर मग सगळा स्वयंपाक पण बनवून घेतलेला आहे मी. असाच रेडी झाला. किती छान फुगलेली आहे बघा ही पुरी, भटुरी सॉरी. तर मस्तपैकी स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. स्वयंपाक बनवून झाल्याच्या नंतर किचन वगैरे आवरून घेतलेलं आहे मी. खूप घाण झालं होतं. मग स्वयंपाक झाल्याच्या नंतर प्लेट वगैरे मांडून घेतले मी नैवेद्यासाठी. तर तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी मी इथे नैवेद्य तयार करून घेतलेला आहे. मग मेणबत्ती, उदबत्ती, नैवेद्य वगैरे दाखवून मी ते त्रिवार वंदन करून घेतलेले आहे, पंचांग प्रणाम करून घेतलेले आहे. वंदना वगैरे घेतल्याच्या नंतर मग आम्ही जेवण वगैरे करून घेणार आहोत. दादा देना चला फोन, फोन बघायला देना चला दादा, फोन बघणे मम्मा, बघनास की my phone तू?
दे ग पांजू, इकडे दे, इकडे दे माय प्रांजल, दे फोन दे. हे बाय, हे बाय, इकडे ये.
तर आत्ताच ना आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आम्ही इथे बसलो. आमचे नणंदबाई ते आले होते, त्यांनी पण जेवण वगैरे करून ते गेले घरी. मग आम्ही पण जेवण वगैरे केलो, मग सगळी कामं वगैरे आवरून घेतली.
तर फ्रेंड्स, आत्ता मी माझं आवरून थोडंसं केस वगैरे विंचरून घेतलेत मी. थोडं सकाळपासून थोडं धावपळ होती म्हणून केस वगैरे विंचरणं झालं नव्हतं मला. तर आत्ता मी विंचरून घेतलेले आहेत केस. हाय हाय करा, हाय. छान फुलू. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय, भेटूया आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.